आज जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर या मोर्चामध्ये वैभवी देशमुख, Dhananjay Deshmukh, संभाजीराजे छत्रपती उपस्थित राहणार आहेत. शिवाय सुरेश धस, संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढडे तसेच विजयकुमार घाडगे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर मोठे फलक त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चासाठी वैभवी देशमुख, Dhananjay Deshmukh हे जालन्यामध्ये पोहोचलेले आहेत. तर जालन्यामधील जनआक्रोश मोर्चामधील जे आयोजक आहेत त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. एकीकडे मोर्चाला परवानगी दिली जाते तर दुसरीकडे पोलिसांच्या नोटिसा बजावल्या जात आहेत. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, अशोक पडूळ, विश्वंभर तिरुखे यांना देखील नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चा काढता, काढण्यात येतोय. मात्र या जनआक्रोश मोर्चातील आयोजकांच्या नावे पोलिसांनी नोटिसा दिल्या आहेत. संभाजी महाराज पुतळा ते अंबड चौफुली दरम्यान हा जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तर आज जल जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चासाठी देशमुख कुटुंब देखील त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत अ, संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh आहे. अ, काय सांगाल, आज जालन्यामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे, यासाठी तुम्ही देखील उपस्थित आहात.
हां, माझं कुटुंब इथं आलेलं आहे. माझी बहीण आहे, माझी पुतणी आहे वैभवी देशमुख, माझा पुतण्या आहे विराज देशमुख आणि कुटुंबातील सर्व सदस्य, गावातील सगळे जे घरातले माझ्या व्यक्ती आहेत ते सगळे इथं आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील हा मोर्चा आहे. सगळे लोक न्यायाच्या मागणीसाठी येत आहेत. आम्ही पण त्या मागणीसाठी इथं आलो आहे आणि ही मागणी सर्वांची सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आजचा मोर्चा आहे. न्यायाच्या भूमिकेत सगळे आहेत आणि आम्ही पण न्यायच मागतोय.
त्याच्या मागे कुठं राजकीय वर्धात असू शकतो का?
ते तपासातून उघड होईल. जो ज्यावेळेस त्याला जमा करतील ना त्यावेळेस तो सांगेल मी कुठं होतो, मला कोणी ठेवलं होतं, मला कोणी करायला सांगितलं होतं, तो नक्की सांगेल. त्याच्यातून आपल्याला कळणार आहे ते तपासातून.
कुठेतरी प्रशासनावरती कुठं दबाव आहे असं वाटतं का या तपासामधून?
आता सगळ्या गोष्टी ज्यावेळेस समोर येतील त्यावेळेस आपल्याला नक्की कळेल. पण सध्या तरी आपण मुख्यमंत्री साहेबांवर, त्यांच्या शब्दावर किंवा त्यांनी राबवलेल्या यंत्रणेवर विश्वास ठेवून आहेत की ते योग्य दिशेनं सगळं त्यांनी यंत्रणा हलवलेली आहे आणि त्याची फक्त आता थोडी स्पीड वाढली पाहिजे आणि लवकरात लवकर आरोपी जेरबंद होऊन पुढील कारवाई झाली पाहिजे.
मागणी काय असणार आहे मोर्चाच्या माध्यमातून?
न्याय न्यायाची मागणी आहे. देशमुख कुटुंबियाला न्याय द्या आणि एक महाराष्ट्रात असं दाखवून द्या की गुन्हेगारीला इथं थारा दिला जात नाही, गुन्हेगारीला इथं कडक शिक्षा दिली जाते आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं जात नाही आणि न्याय दिला जातो ज्या ज्या कुटुंबावर, ज्या माणसावर अन्याय झाला आहे त्या. आणि ह्याच मागणीसाठीच आजचा मोर्चा आहे.
कॅमेरा पर्सन विपिन शर्मासह विजय चिडे, जालना.